नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत संकष्टी चतुर्थीबद्दल. गणपती बाप्पांचा हा एक विशेष दिवस आहे. या दिवशी काय करायचं, कशी पूजा करायची, कोणता मंत्र म्हणायचा, हे सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. मी कविता, RadheKaviवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय अतिशय खास आहे, संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी म्हणजे काय? हा गणपती बाप्पाचा विशेष दिवस आहे. हा दिवस संकटे दूर करण्यासाठी अतिशय पवित्र मानला जातो. कृष्ण पक्षातील प्रत्येक चतुर्थीला येतो हा दिवस आणि दोन हजार पंचवीस मध्ये हा दिवस तुमच्यासाठी विशेष शुभफलदायी ठरू शकतो, फक्त काही सोप्या उपायाने. मंडळी, आपल्या आयुष्यात संकटे येतातच. कोणाला आर्थिक अडचणी, कुणाला आरोग्याच्या समस्या, तर कुणाला कौटुंबिक कलह. पण हे लक्षात ठेवा, हे सगळं तात्पुरतं आहे. आपल्या शास्त्रात सांगितले की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, म्हणजेच विघ्न दूर करणारे. बाप्पांची खरी भक्ती केली तर कोणतीही अडचण कायम राहत नाही. भक्ती म्हणजे फक्त ढोंग नाही, भक्तीबरोबर आपला प्रयत्नही हवा आणि योग्य वेळी योग्य उपाय केला तर परिणाम जास्त चांगले दिसतात. आता तुम्ही विचाराल, मार्गशीर्ष महिना संकष्टी चतुर्थी इतकी खास का? तर गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, मासानम मार्गशीर्षोहम, म्हणजे महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे. हा महिना अत्यंत पवित्र आणि देवांना प्रिय आहे. या महिन्यात केलेली उपासना, नामस्मरण आणि साधना यांचे फळही कितीतरी पटीने वाढतं. म्हणून या महिन्यात गणपती बाप्पाची पूजा करणं विशेष शुभ मानलं जातं. गणपती बाप्पा हे अबाल वृद्धाचे आराध्य देव. लहान मुलांपासून ते वृद्धापर्यंत सगळे बाप्पांना प्रेमाने पुकारतात आणि बाप्पा कधीही निराश करत नाही. आता येतो मुख्य मुद्दा, काय करायचं संकष्टी चतुर्थीला? उपाय पहिला, गणपती बाप्पाचं पूजन आणि नामस्मरण. सकाळी लवकर उठा, न्हावून स्वच्छ कपडे घाला, गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो समोर दिवा लावा, धूप लावा, अक्षता व्हा. मग मनापासून बोला, ओम गंग गणपते नमः. हे नाम एकशे आठ वेळा म्हणा किंवा जितकं शक्य असेल तितकं म्हणा, पण मनापासून म्हणा. बाप्पा तुमच्या भावना पाहतात, तुमची संख्या नाही. म्हणून प्रेमाने आणि श्रद्धेने नामस्मरण करा. उपाय दुसरा, यज्ञोपवीत आणि प्रगतीसाठी गणेश पठण. तुम्ही जर थोडं अधिक करू शकता तर यज्ञोपवीत परंपरेने गणेशाची विशेष पूजा करा. ओम सिद्धी विनायकाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हे मंत्र तुमच्या सगळ्या कामांमध्ये यश देते. नोकरी मिळवायची असेल, व्यवसाय वाढवायचा असेल, परीक्षेत यश पाहिजे असेल, अशी गणेश सेवा जरूर करा.
उपाय तिसरा, गणपतीला आवडणारी फुले आणि फळं अर्पण करा. बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. एकवीस दुर्वा वाहा, लाल फुलं वाहा आणि मोदक बाप्पाचं सर्वात आवडतं प्रसाद. घरी बनवलेला मोदक असेल तर उत्तम, नाहीतर बाजारातून आणलेला सुद्धा चालतो, पण श्रद्धा असायला हवी. लक्षात ठेवा, प्रसाद वाटताना गरिबांना, मुलांना नक्की द्या. या दानाचं पुण्य फार मोठं आहे. उपाय चौथा, संकष्ट चतुर्थीचं व्रत. जर शक्य असेल तर या दिवशी उपवास करा. संपूर्ण उपवास नाही जमलं तर फळाहार करा. साधा आणि सात्विक आहार घ्या. मनाला शांती द्या. रागवू नका, कोणाशी वाद घालू नका. हा दिवस आत्मशुद्धीचा आहे. बाह्य शुद्धीबरोबर आंतरिक शुद्धीही महत्वाची आहे. उपाय पाचवा, गणपती अथर्व शीर्ष पठण. जर तुमच्याकडे पुरेसा वेळ असेल तर गणपती अथर्व शीर्षचं पठण जरूर करा. हा पवित्र मंत्र अतिशय शक्तिशाली आहे. चंद्रोदयानंतर म्हणजे चंद्र दिसल्यावर बाप्पांना नमस्कार करा, चंद्राला अर्घ्य द्या. हे केल्याने चंद्राचे वाईट प्रभाव दूर होतात. उपाय सहावा, दान आणि परोपकार. या दिवशी शक्यतो दान करा. गरीब मुलांना अन्न द्या, वस्त्रदान करा, गाईला चारा घाला. लक्षात ठेवा, दान हे दिखाव्यासाठी नाही, मनापासून करा. गुप्त दान करा तर त्याचं फळ दुप्पट मिळतं. मंडळी, आता तुम्हाला वाटेल एवढं सगळं उपाय करायचे का? बघा, हे उपाय म्हणजे नियम नाही, हे मार्गदर्शन आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार करा. गणपती बाप्पांना तुमची भावना हवी. छोटासा दिवा लावला, दोन फुलं वाहिली, पण मनापासून केलं तरी बाप्पा खुश होतात. गणपती बाप्पा हे आपले वडील आहेत. आपण त्यांना शरण जातो तर ते आपलं रक्षण करतात, आपली प्रत्येक गरज ऐकतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, भक्तीसोबत कर्तव्य आणि प्रामाणिकपणा हवा. चुकीचे काम करून बाप्पांची भक्ती केली तर काही फायदा होणार नाही. मंडळी, संकष्ट चतुर्थी दोन हजार पंचवीस ही तुमच्यासाठी नवीन सुरुवात ठरू दे. तुमच्या आयुष्यातील सगळी संकट गणपती बाप्पा दूर करोत. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी यावी. तुमचं सगळे स्वप्न पूर्ण होवोत. यासाठी फक्त श्रद्धा ठेवा, प्रामाणिक राहा आणि सकारात्मक विचार करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला हा विषय उपाय आवडला का? खालील कमेंटमध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया. आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शेअर करा तुमच्या कुटुंबियासोबत, मित्रांसोबत, जेणेकरून त्यांनाही बाप्पांचा आशीर्वाद मिळेल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे पुढचे व्हिडिओ लगेच मिळतील. भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये नवीन विषयांसोबत. जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.